P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आमदार शालिनी एक संघर्ष, अंतिम भाग सोळावा. लेखिका प्राची सुळे. समरच्या खांद्यावर एक जाड भारदस्त हात पडला होता. समरने पाहिलं, समोर दिग्विजय उभा होता. आग ओकणाऱ्या नजरेने त्याला बघत. त्याने पाहिलं, दिग्विजय आणि त्याच्या मागे तात्या, यशोमती व सुर्वे उभे होते. प्रत्येकाच्या नजरेत राग होता आणि काही कळायच्या आत दिग्विजयचा जबरदस्त ठोसा त्याच्या थोबाडावर बसला. कथा पुढे सुरू. दिग्विजय, तू हो बाजूला. आपल्याच घरातल्या या अस्थिंच्या सापाला मला बघू दे. दात ओठ खात गुरकावत तात्या पुढे बोलले. प्रसंग मोठा बाका होता. समर फक्त समोर भूत पाहावं तसं बघत होता. मुळात ही लोकं अचानक आली कुठून? त्यांना कसं माहीत आम्ही इथे आहोत? आता कसं यांना पटवायचं? समर विचार करत होता. यशोमती पुढे आली. काय विचार करतोयस? आम्हाला काय गंडवायचं ते? काय खोटं बोलायचं ते? आम्ही सगळं आमच्या कानांनी ऐकलंय, डोळ्यांनी पाहिलंय. चुकूनही खोटं बोलू नकोस. यशोमती दरडावून बोलली. म्हणे तुझ्यावर अन्याय झाला? कधी झाला? कोणी केला? आहे काही पुरावा? मनाचे खेळ सारे. सदा कदा माणसांचा तिटकारा आणि दादाचा राग, त्यामुळेच तो आमच्यापासून दूर राहत होता. अरे इथे तुझी चिडचिड व्हायची म्हणून तुला बाहेर बरं वाटेल, चार माणसं भेटतील, बोलतील, त्यासाठी तुला बाबांनी लांबच्या प्रोजेक्टवर धाडलं. नाती कळतील. शेवटी पालत्या घड्यावर पाणीच. तू सुधारला नाहीच. यशोमती रागाने बोलली. समर, तुझा गुन्हा लय मोठा आहे. तू स्वतःच्या भावाला मारण्याचा घाट घातलास? निर्दोष अनिरुद्ध मराठेला आत्महत्या करायला भाग पाडलास? त्याच्या मुलाला त्याच्या मुलाचा ॲक्सिडेंट केलास? अरे किती मोठं पाप केलंय. काय हाय काय मोजदाद? नाही, तुला माफी नाही. तुला जेलमध्ये टाकतो. सुर्वे, पोलिसाला फोन लावा. तात्या कडक आवाजात बोलले. आपला सारा प्लॅन फसला आणि आता सुटका नाही याची जाणीव समरला झाली. बाबा, आई, चुप, हाक मारू नकोस आम्हाला. तोंड फिरवत यशोमती बोलली. तात्या समरला नक्की पोलिसात देणार, कारण तात्यांनी चुकीला कधीच पाठीशी घातले नव्हते. आता इलेक्शन तोंडावर आहे. तात्यांकडे पक्ष जबाबदार व्यक्ती म्हणून बघत आहे. दिग्विजय उभे राहणार आणि अशावेळी हे घरातलंच प्रकरण चव्हाट्यावर यावं हा शुभसंकेत नव्हता.
जगताप घराण्याची मिळवलेली इभ्रत क्षणात मातीमोल होईल. शिवाय सर्व थरावरून छी थू होईल. राजकारणात मातब्बर असलेल्या तात्यांना नको त्या समस्यांना तोंड द्यावं लागेल. हे थांबवलं पाहिजे. निदान आतापुरतं तरी. खरा गुन्हेगार सापडला आहे. फक्त बाहेर त्याचं नाव जाता नये. शालिनी भराभर तिचे विचार पळवत होती. बाबा, आई, मी काही बोलू का? मध्येच शालिनी बोलली आणि समरने तिच्याकडे खुनशीपणे बघितले. त्याचवेळी दिग्विजय तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. बोल शालिनी, न घाबरता बोल. दिग्विजय तिच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. मी या घरात नुकतीच सून म्हणून आले. आपल्या सर्वांपेक्षा वयाने, अनुभवाने लहान आहे. मी फक्त या घराच्या भल्याचाच विचार करेन ही शपथ स्वतःला घातली आहे. म्हणून एक सुचवू पाहते. बाबा, दुर्दैवाने म्हणा, पण आतापर्यंत आपण ज्या वाईट काळातून गेलो तो घडवून आणणारे समर भाऊजी आहेत हे समजलं. तुम्ही त्यांना पोलिसात देऊ नये असे मला वाटते. अर्थात त्यांचा गुन्हा खूप मोठा आहे, पण सद्यस्थिती पाहता ही गोष्ट बाहेर न आलेली बरी. आता इलेक्शन तोंडावर आहेत. तुमची जबाबदारी वाढले. यांना जिंकून आणाय आणायचे आहे. घरातील इतर मंडळी दुर्लक्षित करून चालणार नाहीत. महत्त्वाची मा आहे. त्यांचा सर्वात जास्त लळा जीव समर भाऊजींवर आहे. त्यांना हे समजलं तर खूप मोठा धक्का बसेल. या वयात त्यांना हे सोसणार नाही. काव्याचं लग्न व्हायचं आहे, पलाश आहे. या सगळ्यांचा विचार व्हायला हवा. आणि ज्या यशला त्याचे वडील गमवावे लागले, तो कोणाच्या सांगण्यामुळे चुकीचं वागला, त्यालाही न्याय मिळायला हवा. त्याचे वडील निर्दोष होते, आहेत हे बाबा तुम्ही उजेडात आणा. समर भाऊजींना जर जेलमध्ये जायचे नसेल, आपल्या खानदानाची जरा तरी काळजी असेल तर त्यांनी परत ते पाहत असलेल्या प्रोजेक्टवर जाणे. सुदैवाने सगळे नीट आहेत. मी यांना सांगते की समर भाऊजींना एकदा माफ करा. शालिनी भलं मोठं संभाषण देऊन गप्प बसली. शालिनी बोलत असताना सारे शांतपणे तिचं ऐकत होते. समर तर आ वासून बघत होता. दिग्विजयच्या डोळ्यात तिच्यासाठी अपार प्रेम होते, तर यशोमती, तात्यासाहेब भारावून गेले. ह्या मुलीने किती सोप्या शब्दात होणारे अपाय आणि त्यावर उपाय सांगितले. खरंच सून असावी तर अशी हुशार.
व्हय सुनबाई, तू जे काय बोलली ते आम्हासनी समद पटलं हाय आणि तसंच होईल. समर आमचा अजून इचार बदलायच्या आत तू सूनबाई काय बोलली ते ऐकलं आहेस तेव्हा गपगुमान इथून निघायचं. जर ह्या पोरीनं समजावलं नसतं तर तू आता जेलात असता. दिग्वीची तुझ्यावर तक्रार नाही, पर म्या तुला कधीच माफ करणार नाही. उद्या मला अर्जंट काम आहे सांगून दिल्लीला निघायचं. आम्ही तुला आपलाच मानला, पर तू मानला नाही. आपण खूप चुकलो याची समरला जाणीव होऊन लाज वाटली. आपल्याच माणसांना दुःख त्रास दिला याचा खूप पश्चाताप झाला. बाबा, मला माफ करा हे सांगण्याचा हक्क मी गमावून बसलोय. मला जाऊ दे खडी फोडायला. तुमचा मुलगा म्हणून घेण्याची लायकी नाहीये माझी. दोन्ही हातात तोंड लपवून समर रडू लागला. यशोमती त्याच्याजवळ गेली. त्याच्या पाठीवरून हात फिरवला. आई, माफ कर गं मला, एकदा जवळ घे. मी खरंच दूर निघून जाईन सगळ्यांपासून. यशोमतीने त्याला घट्ट मिठीत घेतले. तिथे उभ्या असलेल्या सगळ्यांचे डोळे पाणावले. तुला आमच्यातून दूर नाही करत आहोत रे बाळा, पण तूच तुझा मार्ग शोध आणि परत आमच्यात ये. आम्हाला तू हवा आहेस, नाहीतर जाऊच नकोस, इथेच राहा. यशोमती रडत बोलली. आई, मला स्वतःला सिद्ध करू दे. तुमच्याशिवाय मीही नाही राहू शकत, पण मला स्वतःलाही सजा आहे आणि ती मी भोगणार. जेव्हा येईन ना तेव्हा फक्त तुमचाच समर बनून. दादा, मी चुकलो, मला माफ करू नको, पण झिडकारूही नकोस. समर हात जोडत बोलला. दिग्वि दिग्विजयने त्याला मिठीत घेतले. तू तुझा गुन्हा कबूल केलास हीच तुझ्या यशाची पोचपावती आहे. Thank you दादा, तूच निवडून येणार आणि भावी आमदारसुद्धा तूच असशील, तो म्हणाला. Thanks, Digvijay बोलला. माला आपल्या प्रेमळ बोलण्याने समरने पटवलं आणि आता सहा महिने येणार नाही असे सांगितले. तोपर्यंत तो तुझी काळजी घ्यायची हे बजावले. सर्वांचा प्रेमाश्रूंनी निरोप घेऊन त्यांनी दिल्ली गाठली.
तात्यासाहेब आणि त्याची सावली शालिनी कायम बरोबर असल्यामुळे इलेक्शनच्या रणधुमाळीत दिग्विजय मोठ्या मताधिक्याने निवडून आला. धामणगाव आणि पंचक्रोशीला नव्या दमाचा, उमदा आणि तात्यांसारखा सच्चा आमदार लाभला. तात्यांनी प्रेस बोलावून अनिरुद्ध मराठे प्रामाणिक निर्दोष होते हे पटवून दिले. त्यांच्यावर असलेले सारे आरोप खंडन करत बंद केले. त्यांच्या मुलाला यशला सर्वतोपरी मदत करण्याचं वचन दिले. त्याचा गैरसमज दूर केला. उलट यशने आणि वंदनाने त्यांचीच माफी मागितली. ते चुकले याची कबुली दिली. तात्यांनी सुद्धा त्यांना मोठ्या मनाने माफ केले. उर्मिलाच्या काव्याचं मोठ्या धडाक्यात लग्न लावून दिले. माने कशाला कशाला काही उणीव ठेवली नाही. उर्मिलाही खुश होती. शेवट गोड तर सगळंच गोड. संकटं येतात पण त्यांना घाबरून न जाता संघर्ष करून त्यावर विजय मिळवायचा हे शालिनीने दाखवून दिले. जन्मतःच आई गमावलेली. बायजाच्या जाचात जाचात राहून संघर्ष करून स्वतःचे अस्तित्व टिकून ठेवले. लग्न करून सासरी आल्यावर पतीच्या जोडीने खंबीरपणे उभे राहून त्याच्यावर आलेल्या संकटांशी संघर्ष केला. स्वतः आमदार होता होता नवऱ्याला आमदार केलं व त्याची आमदारीण बाई झाली. तीच धुंद रात्र, तोच चंद्रमा नभात आणि मोहून टाकणारं वातावरण. समोर गॅलरीतून दिसणारे चमचमतं तारकामंडळ आज रोजच्यापेक्षा जास्तच अवर्णनीय दिसत होते. त्या आलिशान बेडवर दिग्विजयच्या बाहुपाशात त्याला बिलगून शालिनी होती. तिची हनुवटी हळूच वर उचलत तिच्याकडे अनामिश नजरेने दिग्विजय पाहत होता. तिच्या सुंदर चेहऱ्यावर वाऱ्याने तिच्या केसाची बट सारखी हलत होती. शालिनीने नजर वर करून त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं. काय आमदारीणबाई? इश, ती लाजली. शालिनी, तू माझा विश्वास आणि ताकद आहेस. आज तुझ्यासमोर जो जिवंत आहे ना, तो केवळ तुझ्यामुळे. नाहीतर. त्याच्या तोंडावर शालिनीचा झटक्यात हात आला. ती थरथरतय हे जाणवत होते. डोळे पाण्याने भरलेले, ओठ विलग झालेले. आज बोललात, शपथ आहे माझी, पुन्हा असे अभद्र शब्द काढले तर. एवढे बोलून तिला हुंदका आलाच.
हे माझी राणी, चुकलो चुकलो, पुन्हा कधीच असं बोलणार नाही. आणि आता हस पाहू. तो आकाशातला चंद्र बघ कसा त्याच्या चांदण्यांशी गुजगोष्टी करतोय आणि इथे माझी चांदणी हिरमुसली आहे. प्लीज हस ना. दिग्विजय तिला जवळ घेत बोलला. शालिनीची कळी खुलली. तिचे टपोरे डोळे हसले. ती पुन्हा दिग्वीच्या डोहासारख्या गहिऱ्या डोळ्यात हरवत चालली. दोघे एकमेकांच्या गाढ दृढ मिठीत बद्ध झाले, कधीही अंतर न देण्यासाठी. कथा समाप्त. कथेचे हक्क लिखिएकडे पूर्णतः सुरक्षित. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. ही कथा इथे संपली. शालिनी दिग्विजयच्या पुढील सुखमय आयुष्यासाठी त्यांना खूप शुभेच्छा. समर त्याच्या घरी परत येईल तेव्हा तो बदललेला असेल हे नक्की. आणि हो, कथेला गोड समीक्षा नक्की द्या. धन्यवाद. Take care. आणि हो, लवकरच भेटूया एका नवीन कथेसोबत ज्यात ॲक्शन, रोमांस आणि थ्रिल भर भरपूर असणार आहे. तेव्हा स्टे ट्यून.